नमस्कार सर्वांना, मी आलेला आहे पूर्ण आमच्या तिसऱ्या मजल्यावर, त्या टेरेसवरती आलेलं आहे मी. हे बघा, आमचं पूर्ण गाव दिसत आहे. मी बोर चालू केलं होतं आत्ता, पण पाणी कुठून कुठं पडतंय मला काही समजेना. टाक्या तर दोन्ही फुलं आहेत त्या, पण म्हणलं वरती येऊन बघा. वरती मी जास्त येत नाही, आज घरी कोणच नसल्यामुळे वरती यावं लागलं. हे काय पाणी कंटिन्यू चालू आहे. हे पूर्ण भरलं आहे पाण्यानं. हे बघा आमचं गाव. इकडं आहे वारणा बाजार. इथंच आमचा आठवडी बाजार भरतो. मस्त पाण्यामध्ये मी. मुझसे नाराज है जिंदगी, परेशान हूँ मैं. हे बघा आमचं बिरोबाचं मंदिर. काय झालंय यमुताय? मी वे आत्ता माहीत झालं काय? आ आवनी, ए आवनी, आवनी, अगं इकडं. आवनी.
हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, हमें और जीने की चाहत ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते. मस्त असं सुंदर छोटंसं माझं गाव आहे. खूप दिवसांनी मी वरती आलेले आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलाय. यमुताय.